आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे येथील जिल्हा_परिषद शाळेतील बालबाजारास पालकवर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील जिल्हा_परिषद प्राथमिक शाळा म्हासुर्णे, वस्ती शाळा पवारवाडी, खैरओढा, काळे वस्ती या जिल्हा_परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी म्हासुर्णे जिल्हा_परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात बालबाजारात सहभाग घेतला होता. या छोट्यांच्या बालबाजारात पालकवर्गांनी उत्स्फूर्त खरेदी केल्यामुळे 50,000च्या वर उलाढाल झाली आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींना पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान कळावं या उद्देशानं शाळा स्तरावर बालबाजाराचं नियोजन करण्यात येत असून हा उपक्रम अतिशय स्तुत्य असल्याचं मत पालकवर्गातून व्यक्त होत आहे. या बालबाजारात कांदा, बटाटा, टोमॅटो, कारली, दोडके, वांगी, मेथीची भाजी, मिरची, लसूण, कोथिंबीर, भडंग, तिळगुळ याचबरोबर समोसा, गुलाबजाम, पावभाजी, वडापाव, भजी, भेळ, बिस्किट आदींसह विद्यार्थी वर्गाकडून वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. जिल्हा_परिषद प्राथमिक शाळेच्या बालबाजारास या उपक्रमास लोकनियुक्त सरपंच सोनाली पवार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शरद यमकर, शिक्षण सल्लागार मंडळाचे सेक्रेटरी पांडुरंग माने, उपसरपंच सचिन माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, विठ्ठल यमगर, राहुल माने, कल्पना माने, संध्या माने, उषा माने, भरत माने, सयाजी यमगर, सिकंदर मुल्ला, कांता सरकाळे, संदीप माने आदींसह पालक वर्गांनी भेट देऊन खरेदीचा आनंद लुटलाय. या बालबाजाराचं नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्वाती इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली मंगल माने, प्रदीप कोळी, सौ भारती माने, चंद्रकांत निकम, धनंजय चव्हाण, मंगेश जरग, भावना चव्हाण, कबीर खरमाटे, संगीता कोळी, संध्या मदने आदींनी केलं होतं. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.